नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात ITIच्या वतीनं 7 नोव्हेंबरला होम मैदानवर वंदे मातरम गौरव महोत्सव. सोलापुरात ITIच्या वतीनं 7 नोव्हेंबरला होम मैदानावर वंदे भारत गौरव महोत्सव होणार आहे. याची माहिती आज पत्रकार परिषदेत घेऊन दशरथ वडतिले यांनी दिली आहे.
महाराष्ट्र शासन आणि त्याचबरोबर कौशल्य विकास मंत्रालय यांच्या वतीनं त्यांनी दिलेल्या आदेशानुसार सोलापुरातील महात्मा बसवेश्वर व कित्तूर चन्नम्मा या शासकीय ITIच्या वतीनं शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर रोजी सोलापूरच्या होम मैदानावर सकाळी 9:30 ते 10:30 या वेळामध्ये वंदे मातरम गौरव महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. यासाठी सोलापूर शहरातील अनेक शाळांमधून जवळपास 5000 विद्यार्थी, शहरातील मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये समाज प्रबोधन करणारं पथनाट्य सादर होणार आहे. सोलापूरचे ज्येष्ठ पत्रकार, तरुणाचे माजी संपादक माननीय अरविंदजी जोशी यांचं मुख्य भाषण होणार आहे आणि कार्यक्रमाच्या शेवटी बरोबर 10 वाजून 25 मिनिटांनी वंदे मातरमचं सामुदायिक गीत गायन होणार आहे. शासनाच्या वतीनं हा कार्यक्रम घेतलेला आहे. जवळपास महाराष्ट्रातील 36 जिल्हे आणि सर्व तालुके मिळून सर्व शासकीय आणि खाजगी ITIमध्ये एकाच वेळी वंदे मातरमचं गीत गायन करून एक राष्ट्रीय विक्रम करून त्याची गिनीज बुकामध्ये नोंद करायचं किमान कौशल्य विभाग आणि हे ठरवलेलं आहे आणि निर्धार केलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. तालुका पातळीवर तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा पातळीवर सोलापूरसारख्या ठिकाणी कलेक्टर यांच्या अध्यक्षतेखाली शहरातील मान्यवरांच्या समित्या गठीत करण्यात आलेल्या आहे.
या पत्रकार परिषदेत संस्थेचे उपप्राचार्य SS Zanzane, अधीक्षक बालाजी माळी, प्रदीप दराडे, विशाल भांगे, सिद्धराम गोलेकर व BS Kondguli आदी उपस्थित होते.